हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Removed. Removedचा मराठीत अर्थ एखाद्या गोष्टीपासून दूर किंवा वेगळा, दूर नेणे, हलवणे, काढून टाकणे, कपडे अंगावरून उतरणे किंवा दूर करणे होत आहे. Removedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He removed the figure from the board. दुसरा वाक्य आहे, The statue was removed to another site. तिसरा वाक्य आहे, Impurities are removed from the blood by the kidneys. चौथा वाक्य आहे, Illegally parked vehicles will be removed.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.